नमस्कार मुंबई विद्यापीठ आणि महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत आम्ही हा उपक्रम एक जानेवारी ते पंधरा जानेवारी या दरम्यान हो, चालवत आहोत बऱ्याच मिटिंगा ज्या झाल्या आणि आम्हाला जसे आदेश आले त्यानुसार आम्ही अनेक प्रकल्प या ठिकाणी सादर केले सर्वप्रथम सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही ग्रंथालयाची ओळख करून दिली त्याला आपण ग्रंथालय ओरिएंटेशन म्हणू शकतो प्रसंगी ग्र ग्रंथालयातील पुस्तकांचं प्रदर्शन त्या ठिकाणी मांडलेलं होतं आणि मुलांना विविध विषयांच्या पुस्तकांची माहिती झाली त्यानंतर मुलांकडनं अभिवाचन स्पर्धा परवाच्या दिवशी आपण ही अभिवाचन स्पर्धा घेतली होती आणि आनंदाची गोष्ट अशी की सायन्स आर्ट्स कॉमर्स आणि सेल्फ फायन्स फायनान्समधनं अनेक विद्यार्थ्यांनी या अभिवाचन स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि जे चिरंजीव साहित्य आहे त्याची मुलांना ओळख या निमित्ताने झाली त्यानंतर आपण या विषया या अंतर्गत आज आजच्या दिवशी सामूहिक वाचन शांतता कॉलेज वाचता आहे या नावाने सुरू केलेलं आहे आणि बरेच बरेच वर्ष आमच्याकडे हा उपक्रम हळूहळू चालूच होता पण आज तो जरा मोठ्या प्रमाणावरती आहे आपण तीन सेट्समध्ये म्हणजे वरती ग्रंथालय रिडिंग रूममध्ये इथे खाली आणि वेगळ्या वर्गात देखील आपण वाचन सामूहिक वाचन सुरू ठेवलेलं आहे आणि कुठेतरी वाचनाची आवड जी लुप्त होते आहे तर मुलांनी सामूहिकरित्या वाचल्यानंतर विचारांचं आदानप्रदान होईल पुस्तकांचं आदानप्रदान होईल आणि एकंदरच वाचनाच्या आवडीला वाचनाच्या छंदाला पुन्हा एकदा चालना मिळेल या दृष्टिकोनातला आपण इथे आज वाचन सगळं कल्प सुरू ठेवलेला आहे त्याचबरोबर मुलांना हवं म्हणून आपण त्या ठिकाणी एक सेल्फी पॉईंट देखील केलेला आहे की मुलांनी आपल्या आवडत्या पुस्तकाबरोबर सेल्फी काढावा कारण तरुण पिढीला सेल्फीची खूप आवड असते आणि मग ते पुस्तकाबरोबर असेल तर ते जास्त चांगलं होईल याच अंतर्गत आपण मुलांनी वेगळ्या वेगळ्या पुस्तकांवरती बुक रिव्ह्यू किंवा ज्याला आपण ग्रंथ परिचय म्हणतो तसं लिहून द्यावा अशा प्रकारची स्पर्धा आयोजित केलेली आहे निबंध स्पर्धा ग्रंथ परिचय स्पर्धा या सगळ्यांबरोबर कथाकथन किंवा एकूणच एकूणच अशा स्पर्धा की ज्याच्यातून मुलांची वाचनाची अंतरउर्मी जी आहे ती वाढीला लागेल आणि अलीकडे जे मोबाईलमुळे वाचन कमी होत चाललेलं आहे अभ्यासाचच नव्हे तर अभ्यास येतं मराठीच नव्हे ते भाषांतील पुस्तकांनी पुस्तकं मुलांनी वाचावी यासाठी अग्रवाल कॉलेज यासाठी प्रयत्नशील आहे सगळ्यात आधी तर हा जो पंधरवाडा आयोजित केलेला आहे त्याचा आम्हाला खूप आनंद आहे कारण की या निमित्ताने मुलांना चांगली चांगली पुस्तकं वाचायला मिळत आहेत म्हणजे uh, अदर दॅन कोर्सची पुस्तकं तर मुलं मुलांनी आम्हाला व्यवस्थित परफॉर्मन्स आहे याच्यात मुलांनी स्वतःहून खूप आपल्या रुचीनुसार पुस्तकं वाचलेली आहेत आपल्या महाविद्यालयामध्ये हिंदी इंग्लिश मराठी आणि जनरल सगळ्या टाईपची पुस्तकं अवेलेबल आहेत त्याच्यामुळे मुलांना कुठलीही पुस्तकं ते आपल्या इंटरेस्टनुसार वाचू शकतात मला या ह्याच्यात सहभागी होऊन खूप छान वाटलं आपण वाचन कमी करत आहोत आपण नेहमी रील्स बघत असताना आपण आपले पेशन्स जे आहे पेशन्स आपले संपत जात आहेत आणि रीडिंग थ्रू आपल्याला पेशन्स येतात पेशन्स आपल्याला रीडिंगमधून आपल्याला क्लॅरिटी येते आपली पर्सनॅलिटी डेव्हलप होते कॅरेक्टर डेव्हलप होतो आणि आपल्याला बहुतेक वर आपल्याला इन्फॉर्मेशन आणि नॉलेज भेटते जे मी बुक वाचलेली आहे त्याचं नाव आहे द सायकॉलॉजी ऑफ मनी मॉर्गन हाऊसलनी हे हॅनी ह्यांनी लिहिलं आहे ते पुस्तक आणि त्याच्यात असं लिहिलं आहे की सायकोलॉजी ऑफ मनी हे सॉफ्ट स्किल आहे ठीक आहे त्याच्यात आपण बिहेव कसं करतो हे जास्त इम्पॉर्टंट आहे आपल्याला काय माहिती आहे ह्याच्यापेक्षा आपण इन्व्हेस्टमेंट डिसिजन्स जेव्हा घेतो फायनान्शियल डिसिजन्स जेव्हा घेतो तेव्हा आपण आपली ह्युमन टेंडन्सी काय आहे आपण काय विचार करत असतो हे जास्त मॅटर करतात नॉलेजपेक्षा आपलं कॉमर्स बॅकग्राऊंड असू दे फायनान्शियल बॅकग्राऊंड असू दे हे मॅटर नाही करत जेवढा पण नॉलेज असेल जेवढा पण आपण शिकलेले असू डिग्री असेल हे मॅटर अजिबात करत नाही आपले बिहेवियर आपण काय विचार करतो ह्याच्यावर की मनी काय आहे आपण पैशांना रिस्पेक्ट करतो की नाही आपल्याला बिहेव काय काय आहे आपण जास्त खर्च करतो किंवा वाचवतो किंवा पेशन्स आहे स्टॉक मार्केट्समध्ये इन्व्हेस्ट करताना हे सगळं मॅटर करतं एवढंच पुस्तक वाचल्याने आपले ज्ञान वाढते शब्दांचं भांडार वाढते पुस्तक वाचल्याने मला पहिल्यापासूनच वाचण्याची खूप आवड आहे आणि आमच्या कॉलेजने हा उपक्रम राबवला आम्हाला पुस्तक वाचण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याच्याबद्दल तर मी त्यांचे आभार मानते पण मला खूप आनंद झाला की माझ्या मित्रमैत्रिणींबरोबर मला ह्या पुस्तक वाचायला मिळालं आणि त्याच्यात काय आहे त्या पुस्तकात कथाबंध हा पुस्तक मी वाचला त्या बुकमध्ये नक्की काय आहे हे मला समजलं त्याबद्दल मी कॉलेजचे माझे आभार मानते